तर कसं काय यवतमाळकर, यवतमाळचा मिनी ब्लॉगर एपिसोडमध्ये आज आपण पाहणार आहोत यवतमाळचा श्रीराम जन्मोत्सव सोहळा म्हणजेच यवतमाळची रामनवमी. रैली की शुरुआत हुई यहाँ पर शिव समर्थ ढोल ताशा पथक से अँड उसके बाद तुम्हाला तर माहितच असेल, प्रभू श्रीरामजीचा रथ जे आहे ते प्रत्येक जण हातानं ओढते, कोणती मॅन्युअली ड्रायव्हर वगैरे नसते, ते गाडी वगैरे नसते. यवतमाळकर, हर साल की तरह इस साल भी वेगवेगळ्या प्रकारच्या खूप साऱ्या झांक्या होत्या, म्हणून ते सर्व आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार. आपण व्हिडिओला लाईक आणि पेज को फॉलो मात्र नक्की करू. तर सर्वात आधी होती छावा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांची झाकी. उसके बाद साऊथ इंडियन साईडची जी असते ना, ते काही या प्रकारचं होतं. याचं नाव मला माहित नाही, तुम्हाला माहित असेल तर कमेंट करो मेरी जान. त्यानंतर आपल्या प्रभू हनुमानजीची एक मस्तपैकी झाकी होती आणि त्याच्यानंतर नंदी महाराजांवर बसलेले शंकरजीची सुद्धा झाकी होती. आता वेगवेगळ्या झाक्या होत्या आणि प्रत्येकाच्या डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगतच राहील, बट 15 ते 20 मिनिटाचा इन डिटेल व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर टाकलेला आहे. पेज तुम्हाला बायो आणि डिस्क्रिप्शन मध्ये भेटून जाईल. यवतमाळ की रामनवमी और खाने पीने की व्यवस्था नहीं होगी, ऐसा कैसे हो सकता है? जागा जागेवर खाण्यापिण्याचे स्टॉल्स होते मस्तपैकी. मी पण पोहे वगैरे खाल्ले, मसाले भात वगैरे खूप जागेवर खाल्ला. त्यानंतर आलो लोखंडी पुलाजवळ आणि इथला तर माहोल काही अलगच होता रे भाऊ. इथं नाचल्यानंतर थोडंसं समोर आलो आणि इथे होती महाकाली वगैरेची झाकी, खूप सुंदर झाकी होती. यांचं जे नृत्य वगैरे आपल्या युट्यूबच्या चॅनलवर अपलोडेड आहे. त्यानंतर शिवकालीन खेळ होते आणि त्यानंतर पुन्हा हनुमानजी यांची एक मस्तपैकी मूर्ती होती. सोबतच आता एक बहुत अच्छा सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न इथं करण्यात आलेला आहे. जर जनावरांनी आपल्याला कापलं तर कसं वाटेल हे इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर प्रभू श्रीरामजी यांची अयोध्येसमोरची एक मूर्ती होती आणि हनुमानजी तर ऑब्व्हियसली राहणारच आहे. बजरंगबलीजींचा डान्स पाहिल्यानंतर आपण थोडंसं समोर आलो आणि इथे शनी मंदिर चौक आहे. शनी मंदिरात चौकात तर अलगच माहोल चालू होता. इथं तर यवतमाळकर फक्त शनी मंदिर चौकच नाही तर तहसीलच्या समोर सुद्धा जे आहे ना काही या प्रकारचा माहोल होता. लव जिहादपासून थांबवण्यासाठी एक चांगला संदेश मात्र या झाकीतून देण्यात आला. त्यानंतर प्रभू श्रीराम यांची अयोध्येची मूर्ती, सोबतच इथे काही या प्रकारची कुकुटिया होती. उसके बाद सोया हुआ हिंदू भी हमें यहाँ पर दिखाई दिया, लेकिन सबसे अलग महाकाल की झलक थी. अँड त्याच्यानंतर गणपती आणि भगवान कार्तिकेयाचं ते तुम्हाला तर स्टोरी माहीतच असेल, ज्यानंतर गणपतींना त्यांच्या आई वडिलांच्या 3 चक्कर मारल्या होत्या. तर काही या प्रकारच्या संपूर्ण झाक्या या यवतमाळच्या रॅलीमध्ये होत्या. त्यानंतर प्रभू श्रीरामजी यांची सगळ्यात शेवटी जो आहे रथ होता आणि ज्यामध्ये आपले प्रभू विराजमान होते. तर ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.